काही लोकांनी देवेंद्र फडणवीसांचा विश्वासघात केला, हसन मुश्रीफांनी समरजीत घाटगेंना डिवचलं. समरजीत घाटगे यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी हाती धरल्यानंतर कोल्हापुरातील राजकारणात खळबळ माजली आहे. समरजीत घाटगे हे आगामी विधानसभा निवडणुकीत कागल मतदारसंघातून अजितदादा गटाचे नेते हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर हसन मुश्रीफ यांनी कोल्हापुरातील एका कार्यक्रमात समरजीत घाटगे यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस यांचा काही लोकांनी विश्वासघात केला. एखादा माणूस किती गैरफायदा घेऊन विश्वासघात करतो. मी विश्वासघात केला नाही, मी शरद पवार साहेबांना सांगून आलो, त्यांनी मला परवानगी दिली, असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. ते सोमवारी बाचणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भूमिपूजन कार्यक्रमात बोलत होते. त्यावेळी हसन मुश्रीफ यांनी समरजीत घाटगे यांना आव्हानही दिलंय. कागलच्या जनतेनं मला सहा वेळा निवडून दिलं म्हणून आता हवा बदलली असेल असं काहींना वाटतंय, मात्र यंदाच्या निवडणुकीत अशी हवा बघत राहाल तर तुमचं वाटोळच होईल, असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. आणि यावेळी हसन मुश्रीफ यांनी शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर घडलेला एक किस्साही सांगितला. शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर आम्ही खाजगी विमानानं मुंबईत आलो. मुंबईत खाजगी विमानतळ हे वेगळं आहे. आम्ही तिकडे चौघे बसलो होतो. त्यावेळी शरद पवार तिकडे आले. आम्ही सगळ्यांनी त्यांना नमस्कार केला. त्यांनी मला कुठे आला तसं विचारलं. मी त्यांना उत्तर दिल्यानंतर शरद पवार यांनी म्हटलं की हो, तुम्ही तर जनतेची परवानगी घेऊन आला आहात ना, असं म्हटलं. अशी आठवण हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. भावनेच्या भरात जाऊ नका, नाहीतर आपलं वाटोळं होईल, असंही यावेळी हसन मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब म्हटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एखादा माणूस किती गैरफायदा घेऊन त्याचा विश्वासघात करू शकतो. भावनेच्या भरावर जाऊच नका. हे नेतृत्व, दुसऱ्या बाजूला हे नेतृत्व, आणि मग आपण ठरवलं पाहिजे. आणि ठीक आहे, आता काही काही लोकांना वाटतं काही पाच सहा वेळा साहेबांनी निवडून दिलेला आहे, त्याची जर हवा बघा, अशी हवा बघायला असा तर वाटलंच पाहिजे तुमचं. काही प्रयोग चुकून बी करू नका एकदम. म्हणजे तुम्हाला सांगतो, आणि अभ्यास तुम्ही करा, मी तुमचा अभ्यासात भर नंतर ज्ञानात घालतो येऊन, आणि आपण अभ्यास करून एका मताला येऊया. आज काय वास्तविक हा विषय नाही, तर बाळासाहेबांनी तो विषय काढला म्हणून मी त्या विषयाला चालना दिली. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब म्हटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एखादा माणूस किती गैरफायदा घेऊन त्याचा विश्वासघात करू शकतो. मी काही विश्वासघात केला नाही, मी साहेबांना सांगून आणलो, त्यांनी मला परवानगी दिली, निदान त्यांच्या रक्षा विसर्जनाला यावं म्हणून आम्ही मुंबईत आलो आणि खाजगी विमान केलं. आणि खाजगी विमानतळ हे वेगळं आहे, ते आठ गेट नंबर एट म्हणून आहे, कलिनाच्या बाजूला जायला लागतं. तुम्ही सगळेजण जाता ते पुढनं, आणि हे खाजगी विमानाला जायला गेट वेगळा आहे. आम्ही चौघं बसलो होतो. तोपर्यंत आला पवार साहेबाचा शिंपी म्हणून दिल्लीचा पी एस उभा आला होता. त्या मिसेसांची आत होती. आता म्हटलं जाऊन आत त्यांना भेटून यावं आहे ना, वहिनींना काय करावं. तो पण साहेब दोन आले आले तर मग आम्ही नमस्कार केला, हा कुठं आला? तर मी म्हटलं ह्याला आलो आम्ही, नाही कुठे स्वीडन गेला. हा हा जनते पळवून घेऊन घेऊन जातात नाही का तू? ते मी सांगितलं ना, जनते पळवून जाते. भावनेच्या भरावर जाऊच नका, भावना बिवना काही करू नका, फार वाटोळं होईल आपलं. तर एवढीच विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.